नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पंकजकुमार घाटोडे यांचा राजकारणात प्रवेश, सावनेर विधानसभा क्षेत्राच्या विकासाला मिळणार नवी दिशा. महाराष्ट्रातील महत्त्वाची विधानसभा म्हणजे सावनेर विधानसभा मतदारसंघ. सावनेर विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी एक नवा मार्ग दाखवणारे उच्च शिक्षित आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व पंकजकुमार घाटोडे यांनी राजकारणात प्रवेश केला आहे. त्यांच्या या धाडसी निर्णयामुळे स्थानिकांना युवा वर्गामध्ये नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. पंकजकुमार घाटोडे यांनी आपल्या सामाजिक कार्यातून समाजाच्या विविध स्तरांवर आपले कार्य सिद्ध केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सावनेर विधानसभा क्षेत्रात विविध विकासकामे गतिमान होतील, अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त केली जात आहे. आम आदमी पार्टीने त्यांना सावनेर विधानसभा क्षेत्रासाठी तिकीट देण्याची शक्यता आहे. त्यांच्या उमेदवारीची घोषणा लवकरच होईल, अशी माहिती मिळाली आहे. पंकजकुमार घाटोडे यांच्या उमेदवारीमुळे स्थानिकांमध्ये आनंद व त्यांच्या समस्या मांडण्यास आणि त्यांचे निराकरण करण्यास नवी दिशा मिळेल, असा विश्वास सावनेर विधानसभामध्ये व्यक्त केला जात आहे. सावनेर विधानसभा क्षेत्रातील सर्व मतदारांनी आणि समाजबांधवांनी पंकजकुमार घाटोडे यांना आपला पाठिंबा द्यावा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली युवा तरुणांनी सावनेर व कळमेश्वरच्या विकासासाठी पुढे यावे, अशी विनंती विधानसभेतील दिग्गज लोकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका.
और उस पर जो भी मतदान यादी आएगी, उसके ऊपर से अपने को फोकस करना है कि कौन से कौन से एरिया में अपने को ज़्यादा से ज़्यादा मतदान हो सकता है और जो जहाँ पे नहीं हो सकता वो एरिया कवर करके अपन उसमें मेहनत करेंगे थोड़ा सा. पॉम्पलेट अपने बांटने वाले हैं अपन. एक मेरा मनोगत का जो अलग से पॉम्पलेट है, विथ स्टिकर, वो सब जाएगा. हर गाँव में लगाने की कोशिश रहेगी अपनी.
मनोगत, एक मिनिट, मी मदत थांबवतो. मनोगत.
नोकरीचा खूप अभाव आहे आजकाल, एकदम नोकरी मिळत नाही आहे. भरपूर सारे अशी यंग जनरेशन जी आहे ज्यांना बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे. तसेच त्यांना जर काही उद्योग क्षेत्रात उतरायचं आहे तर भांडवल वगैरे काहीतरी लागतं, पण ते भांडवल, एवढं मोठं भांडवल जमवायचं कसं आणि नवीन उद्योग स्टार्ट कसं?